काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
नीरा देवघरच्या विषयावर आम्ही त्याची मंजुरी घेतली, टेंडर काढले. पंचवीस किलोमीटर कॅनॉल आता फलटण तालुक्यामध्ये आलेला आहे आणि राहिलेल्या जवळपास पन्नास किलोमीटरचे टेंडर हे आता झालेले आहेत आणि लवकरच नीरा देवघरचं पाणी हे फलटण एक येणाऱ्या दीड वर्षामध्ये फलटण तालुक्यातून माळशिरस तालुक्यापर्यंत जाईल याची मला खात्री आहे.
किती कोटींचे टेंडर काढले आता?
बारामतीला जे पाणी जात होतं, बारामतीला जाणारं पाणी ते तुमच्याकडे येणार असं
बारामतीला जे जाणारं पाणी होतं ते कॅनॉल नव्हते म्हणून जाणार होते, त्याचा आता मूळ प्रश्नच त्याचा कॅनॉल झाल्यामुळे बारामतीला जे पाणी फलटणचं कॅनॉल नसल्यामुळे वापरत होते ते ऑटोमॅटिक फलटण तालुक्याला, माळशिरस तालुक्याला, आता नव्याने समावेश झालेला सांगोला तालुक्याला मिळणार आहे.
आतापर्यंत किती कोटीचे टेंडर काढले आता नव्यानं?
आतापर्यंत जवळपास पावणे दोन हजार कोटी रुपयाची टेंडर झाली.
आजच्या बैठकीमध्ये काही विशेष
आजच्या बैठकीमध्ये फलटण तालुक्याचे माजी मंत्री रामराजे निंबाळकर यांनी काल फलटणला बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की फलटण तालुक्याचं पाणी हे माळशिरस आणि सांगोला तालुक्याला द्यायचा घाट घातलेला आहे आणि अशा प्रकारच्या चुकीच्या त्यांनी काल बैठकीत घेऊन स्वतःच्या कारकिर्दीमध्ये त्यांना काही करता आलं नव्हतं आणि आज फलटण तालुक्यामध्ये नव्याने नीरा देवघरचं पाणी दोन एक टी एम सी पाणी वाढलेलं आहे आणि कुठलंही पाणी कुठल्याही तालुक्यामध्ये पळून न जाता या ठिकाणी फलटणचे आमचे विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उमेदवाराचा पराभव करून सचिन पाटील या ठिकाणी निवडून निवडून आलेले आहेत आणि कुठेही एक थेंब पाणी हे फलटण तालुक्याच्या वाटणीचं जाणार नाही याची संपूर्ण काळजी मी आणि आज मंत्री महोदयांनी त्या सुद्धा सांगितलं की फलटण तालुक्याचं पाणी कमी होणार नाही. पण नॅरेटिव्ह चुकीचा सेट करायची जी त्यांची परंपरा आहे ते त्या खात्याचे मंत्री असून सुद्धा त्यांना त्याचं टेक्निकल नॉलेज नसल्यामुळं अशा प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवलेल्या आहेत.
Okay okay okay.